ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही पिवर भाजपची माणसं होतो, पण आता ह्या बारीनं आम्ही प्रणिती शिंदे उभा राहिल्यानंतर प्रणिती शिंदेला अधिकृत आणणार.
अहो मागला खासदार मागल्या पंचवार्षिक जी येऊन आलता का नव्हता माहीत नाही पंढरपूरला, जी गेला ते आलाच नाही. हा, सिद्धेश्वर स्वामी म्हण कसला स्वामी होता, भुक्का मारत होता का काय करत होता. मागल्या पंच पंच पंचवीस वर्षापूर्वी संदीपान थोरात होता, संदीपान दाखवान पाच हजार मिळवा, तसं तसं हे जे काम होतं या खासदाराचं.
पंचवीस वर्षे ती तर होता.
आता ह्याला बक्षीस किती ठेवावं लागते कोणाला ठाऊक. आता सिद्धेश्वर स्वामी दाखवा आणि दहा हजार मिळवा असं काम झालं. न सिद्धेश्वर स्वामी दाखवा आणि दहा हजार मिळवा असं या पाच वर्षात होतं.
काय वाटतं?
काय ना, हाय प्रणिती शिंदे यावं वाटतं का?
का म्हणून प्रणिती शिंदे?
अहो तिथं जर काम तर आहे, यानं काय केलं?
नाही, प्रणिती शिंदे बरी वाटते. हो, ह्याने गेल्या वर्षी गेल्या पंचवीस वर्षाला काहीच केलं नाही, ते इकडे फिरकला सुद्धा नाही.
बर, कोण फिरकलं नाही?
हा, कुठला ते
बर,
सिद्धेश्वर स्वामी,
सिद्धेश्वर स्वामी म्हणे.
हा कोण कोण कोण?
सिद्धेश्वर स्वामी महाराज जसा संदीपान थोरात होता मागल्या यात तसं काम झालं.
आम्हाला निधी एक रुपया सुद्धा दिला नाही, एक रुपया सुद्धा निधी दिला नाही इकडे, त्याचा काय उपयोग नाही.
त्याचे त्याचं बागलं पास झालं.
हा, भाजपचं इथं काय चालत नाही या बारनं, काय उपयोग होत नाही त्याचा.
आता काय वाटतंय तुम्हाला, कोण यावं?
शिंदे यावं असं वाटतं, प्रणिती शिंदे.
भाजपनं विकास केलाय म्हणते,
कशाचा पोटाचा केला,
का काय कशाचा विषय विकास केला, काय केलं त्यांनी,
त्यांच्या त्यांच्या पोटाचा केला, ईडीला फिरवलं.
रस्ते केले तुमच्या गावाला, रोड केला.
कुठं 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 आहे ते ते खड्डे पाडलेलं काय?
कुठं कुठले रस्ते केले, काय
हा
संडास
हे खड्डे पाडलेलं, खड्डे पाडलं का रस्ते केलं?
हा बर,
रस्त्यात खाड्या खड्ड्यात रस्ता आहे म्हणा.
हा, ती तो रस्ता आहे, ती गेलं की माग उडून गेलं.
नाही नाही, रस्त्यात खड्ड्या खड्ड्यात रस्ता कळत नाही.
हा, कोणाला माहित नाही ती.
हा काय म्हणता?
रस्ता खड्ड्यात आहे, खड्ड्यात रस्ता काय कळत नाही.
रस्ता
खड्ड्यात आहे खड्डा रस्त्यात आहे कळत नाही.
बर, कुठल्या गावात आपण?
हा, समजाच गावात असं आहे. हा, एक एकही गाव असं नाही की बिगर रस्ते खड्ड्याचं.
कुठल्या गावात नाका तालुका
हा,
आता कॉन्क्रीट रोड केले, हायवे झाले.
ते हायवे केले पण गावासाठी काय केले?
गाडीत घालायचं
हायवे काय करताय? रोडसाठी हायवे तुम्ही टोल नाका वसूल करताय, टोल नाका मिळतोय म्हणून तुम्हाला करताय हायवे.
दीडशे दोनशे रुपये घ्या, अकराशे.
गावासाठी काय केलंय?
मागल्या पंच पंच पंचवीस वर्षापूर्वी संदीपान थोरात होता, संदीपान दाखवान पाच हजार मिळवा, तसं तसं हे जे काम होतं या खासदाराचं.
पंचवीस वर्षे ती तर होता.
आता ह्याला बक्षीस किती ठेवावं लागते कोणाला ठाऊक. आता सिद्धेश्वर स्वामी दाखवा आणि दहा हजार मिळवा असं काम झालं.
काय म्हणता?
न सिद्धेश्वर स्वामी दाखवा आणि दहा हजार मिळवा असं या पाच वर्षात होतं. आमच्यासाठी काय केले? आमची फाटकी ती फाटकीच.
साहेब आणि प्रणिती शिंदे. पवार तर नावच घेऊ नका. न- प्रणिती शिंदे आणि शरद पवार, अजित पवार तर नावच घेऊ नका.
पंचावन्न वर्ष झालं नगरसेवक पद घरात आहे आमच्या. तर पंचावन्न वर्षात आम्ही भाजपचं साथ सोडली नाही. पहिले काँग्रेसपासून आलो यांच्यात. आता त्यांनी काय सुद्धा विकास केलेला नाही. नुसते आश्वासन दिलेत बघा, आश्वासनानं पोट भरलंय आमचं. आणि रस्ते खड्ड्यात आणि खड्ड्यात राहिले रस्ते माळावर आहेत, अशी झाली परिस्थिती आमची. शाळेतली लेकरं बाहेर संडासला येतात, मग शाळेत अं, लेकरांनी सोय नाही, काय नाही. बघा तुम्ही पोझिशन कसे.
तुम्ही प- भाजपची माणसं का?
आम्ही पिवर भाजपची माणसं होतो, पण आता ह्या बारनं आम्ही प्रणिती शिंदे उभा राहिल्यानंतर प्रणिती शिंदेला अधिकृत आणणार. सांगत नाही, आमची फक्त तीस पस्तीस मतं घरातली आहेत. दुसऱ्याचं काय आम्ही सांगू शकत नाही.
काय म्हणून तुम्ही भाजपवर नाराज?
का म्हणून म्हणजे असं आश्वासन दिले ना आम्हाला, कामच नाही, विकास नाही.
साठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.